मी बाबूराव बोलतोय, मी बाबूराव बोलतोय, मी बाबूराव बोलतोय.
आलं द्या.
आलो आलो.
काय माध्या, कवा धरणं तुझी वाट बघतोय.
काय काय करणार का? रात्री चंद्रबाईचा तमाशा होता तेव्हा जरा उठायला उशीर झाला एवढंच.
पण इथं आमच्या तोंडाचा पार तमाशा झालाय, त्याचं काय?
कशाला घाबरताय? आता हा माझ्या आला ना, काय बी काळजी करायचं नाही.
हा
असं तुमचा तोंड फादर तो म्हशीवानी आपलं हे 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 फरशीवानी.
हा हा, असं म्हणायचंय तुला?
हा हा
चला चला पटापटा आज चालवा, चला.
हा, हाजामतीच्या कामात घाई करायची नाही. नको तिकडे वस्त्रा फिरला तर डायरेक्ट मुंडका हातात.
हा
उठलं. काय काळजी करताय?
हा हा
हा माझे नव अशी गुळगुळीत दाढी करतो, कसं दिसाल?
हा हा हा,
अक्षय राजगुंड राजपिंड.
काय करायचंय?
अहो हा अच्छा
अरे माद्या, या राजगुंडाला, राजपिंडाला झकास, लय झकास, तुझ्यामुळे सवय लागली माद्या.
असं म्हणायचं तुम्हाला? काय शाबाश. शेण खायची का बोला?
अरे या राजपिंडाला मेनका गावणार?
हा का गावात ना आहे की गावात मग
हा आहे, पण मला कशी दिसना?
त्याला लागत डोकं म्हणतोय मी.
हा, असं म्हणायचंय तुला?
हा कोण आहे?
कोण आहे, कोण आहे? हा,
आपल्या टाळकुट्या नाम्याची चिपळी.
चिपळी?
अरे म्हणजे त्याची बायको दुर्गा असं म्हणायचंय मला.
हा, आईला हे ध्यानातच नाही आलं माझ्या.
हा मग आता जरा ध्यानात घ्या.
हा, काय रे माद्या, त्या नाम्याचा मळा बी लई देखणा आहे असं ऐकतोय.
काय हा देखना नुसता देखना नाही, सोनं पिकत त्यात सोनं.
हा, असं
हा
झकास, लय झकास, म्हणजे त्याचा मळा बी ताब्यात घ्यायला पाहिजे.
हे माझ्या ध्यानात नाही आलं.
त्याला लागतंय डोसक.
काय असं म्हणायचंय तुम्हाला? पण हे कशा पायी?
इकडे. अरे माद्या, अरे मुख्यमंत्र्यांनी, अरे मुख्यमंत्र्यांनी दारूच्या कारखान्याला परवाना दिलाय ना आपल्याला. त्या नाम्याच्या मळ्यातल्या हिरीला लई पाणी आहे असं ऐकतोय.
म्हणजे धनी तुम्ही एका वास्त्र्यात दोन भादरणार. चचलं ना
नाम्याचा मळा बी आणि त्याची चिपळी बी झकास, लई झकास.
आईला, म्हणजे हरी बी आणि विठ्ठल बी. अरे वा, झकास, लय झकास.
यशवंतराव, पैसे पोचवले.
होय.
दुर्गी लय फडफड करतेय, तिची फडफड बंद झाली पाहिजे. सगळं काम बिनबोबाट झालं पाहिजे. लय आले बर का दुर्गी. सालीनं माझा गाल सजवला होता.
तुम्ही काही काळजी करू नका साहेब, मी सगळं बघून घेतो.
हा.
आणि जर फिर्याद द्यायला आलीच ना तर तिलाच घालतो किती कस.
हा, झकास, लय झकास. यशवंतराव, काम करा, गुळांबा वाढवल नागेश्वर.
ए बाई, काय पाहिजे तुला?
न्याय.
न्याय? न्याय द्यायला हे काय कोर्ट वाटलं का तुला?
मला माहित आहे, पर साहेब मला फिर्याद करायची आहे.
फिर्याद कोणाविरुद्ध ग?
त्या नाग्या पाटला विरुद्ध. तुम्ही त्याला अटक करा साहेब.
कोणाला? नागेश्वर पाटलांना अटक?
वय.
पण त्यानं असं काय केलंय?
माझ्या नवऱ्याचा खून.
खून? <laughs> हे बा बाई, पुरावा असल्याशिवाय कुणालाही अटक करता येत नाही, आणि तो तर एक प्रतिष्ठित माणूस आहे.
प्रतिष्ठित? हा हैवान आहे तो, हैवान. खून केलाय त्याने माझ्या नवऱ्याचा.
हे बघ बाई, तुला आणि तुझ्या पोराला जगायचं असेल ना तर ए बाई, तू असं कर, तू जा, तू जा इथून जा तू.
नाही, मी जाणार, मला न्याय मिळायलाच पाहिजे.
न्याय? <laughs> मग तू असं कर, कोर्टात जा, कोर्टात, तिथं तुला न्याय मिळेल. न्याय द्यायला हे काही कोर्ट नाही. <laughs> आणि असल्या फालतू तक्रारी घ्यायला माझ्याकडे वेळ सुद्धा नाही.
त्या नराधमानं माझ्या नवऱ्याचा खून केलाय
असं तू म्हणतेस. हे बघ बाई, मोठ्या माणसांबद्दल असं काहीतरी भलतं सलतं बोलू नये. आणि कशासाठी त्याने तुझ्या नवऱ्याचा खून केला असेल असं वाटतं तुला?
त्याला आमची जमीन हवी होती.
जमीन? मग का नाही देऊन टाकली जमीन त्याला?
साहेब, तुम्ही आमची फिर्याद लिहून घेणार आहात की नाही?
ए बाई, खालच्या पट्टीत बोल, वरच्या पट्टीत बोललेलं ह्या यशवंत माने समोर चालत नाही, हे माहित नाही का तुला?
आणि काय ग, तूच तुझ्या नवऱ्याचा खून करायला लावलायस अशी तक्रार आहे माझ्याकडे. ओरडू नकोस. नागा पाटलाची सोबत पाहिजे होती ना तुला, आता का त्याच्या नावानं बोंबलतेस?
अरे किती पैसा घातला रे त्याने तुझ्या मड्यावर?
ये बाई, तोंड सांभाळून बोल, नाही तर.
अरे माणसं नाही तुम्ही, प्रेताच्या पिंडाला टोचा मारणार कावळा कावळ.
कळलं ना तुला आम्ही कावळे आहेत ते?
वय कळलं, समज कळलं. रक्षक नाही भक्षक आहात तुम्ही, भक्षक. पण एक गोष्ट ध्यानात ठेव, याचा तुला जाब द्यावाच लागल. एका पतिव्रतेचा अपमान केलायस तू.
जास्त बोलू नको, नाही तर अटक करेन तुला.
आलं लक्षात. अरे माझं कुकू पुसलं म्हणून न्याय मागाय आले तुझ्या दारात, पण तूच मला अटक करायची भाषा करतोस. अरे पैशासाठी आया बहिणीला सुद्धा इकायला काढाल तुम्ही स्वतःच्या. धंदा मांडलाय नुसता धंदा. लाचार कुत्रा आहेस, त्या नाग्या पाटलाने टाकलेलं तुकडं चघळणार कुत्र.
हरामखोर, चालती होय तू, नाही तर नागवी करीन तुला.
अरे दुसरं काय करणार तू? मला नागवी करतोयस. आज तुझ्या आया बहिणीला कर त्यांची कापलं, कर त्यांना नागव, नाचव त्यांना गावकुंड्यांच्या भोर. मला नागवी करायची भाषा करतोयस. अरे नाही एक दिवस तुझी कापड काढून तुला गावात नागव फिरायला लावलं तर नावाची दुर्गा नाही. किसना, जरा धीर धरा बाळा. हो आपण बघूया कुठं काय मिळते का काय. किसना, किसना, अरे किसना, माझं किसना कुठे आहे का? तू अशीच उभी राहा मंदिरात. 100दा आले मी तुझ्या मंदिरात, तुझ्या पुढे डोकं टेकवलं, हात जोडले, तुझी रोज पूजा केली, तुझ्या पुढे मागणं मागितलं. पण जगदंबे, आज तुझ्याकडे मागणं मागायला नाही आले मी, तुला जाब विचारायला आले. जाब. आता का गप राहिलीस?
कुठं गेलं तुझं ते आक्रमक रूप? अगं तू एक महिषासूर मारलास, पण हजारो लाखो महिषासूर जन्माला आले आणि तू तू मात्र डोळे बंद करून अहोरात्र बसलीस देवळाच्या चार भिंतीत. कितीदा मी पळवट भरलं तुझं कुंकवाने, आणि तू तू आता माझेच कुंकू हिरावून घेतलंस का? कोणता अपराध झाला होता माझ्या हातून?